नवीन नवीन वस्ती झाल्या, गाडगेबाबानगर, संघवी कॉलनी अशा काही नवीन वस्त्या त्या काळात झाल्या, तिथपर्यंत झाल्या होत्या. तिथपर्यंत जरी ग्रामीण भाग होता तरी पाचोरा नगरपालिकेचं पाणी तिथे पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. काही गोष्टी विजन घेऊन केल्यात. पंडित तात्या शिंदे हे माझ्या आधी नगराध्यक्ष होते, ठेपडे साहेब त्याच्या पूर्वी नगराध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळापासून सुरू झालेला केटीवर आम्ही पूर्ण केला आणि त्या केटीवरच्या माध्यमातून आज शहराची तहान या ठिकाणी भागवली जाते. मला एक सांगा की आता दोन हजार अकरा बारापासून यांना सत्ता दिली तर आज दोन हजार पंचवीस म्हणजे तीन टर्म, दोन टर्म आणि हे चार वर्ष, पंधरा वर्षापासून मी मागच्या आठ वर्षापूर्वीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये एक दिलं होतं, जाहीरनामा दिला होता की या शहरासाठी एक तर मी वाघूर जसं चाळीसगावला पाणी आणेल तसं पाचोऱ्यासाठी पाणी आणेल, हा आमचा जाहीरनामा होता. मी तेव्हा वाघूरून बोललो तेव्हा आमदारांनी सांगितलं की मी गिरणावरून आणेल. ठीक आहे, गिरणावरून आणा, वाघूरून जिथून टेक्निकल बाब योग्य असेल त्या ठिकाणावरून हे पाणी आलं पाहिजे. परंतु भविष्याची पिढी, आता मला तुम्ही सांगा, पंचवीस तीस वर्षापूर्वी मी सांगितलं नगराध्यक्ष होतो, आता चाळीसगावला मंगेशदादा चव्हाण यांनी दोन हजार पंचवीस पंचेचाळीसचं नियोजन करून ते पाणी आणतायत. आधी राजीवदादांनी आणलं, आता मंगेशदादा पुन्हा आणतायत. म्हणजे त्यांचं पंचेचाळीसपर्यंत पाणी पुरेल येणाऱ्या, म्हणजे अजून वीस वर्षाची पुढचा विचार ते आज करतायत. चाळीसगावला पाणी मिळतंय चांगलं. जामनेरमध्ये वाघूरवरून पाणी आलेलं आहे गिरीश भाऊंनी, म्हणजे इकडे जामनेरला पाणी आलं, इकडे चाळीसगावला गिरणीवरून पाणी आलं, फक्त पाचोरा आणि भडगाव राहिलेलं आहे. यांना जर वाघूरवरून किंवा कुठून तरी मोठ्या धरणातून जर पाणी आणलं गेलं तर कायमस्वरूपी हा जे पाचोऱ्यामध्ये आज हाल सुरू आहेत, दहा दिवसाआड पाणी येतं, त्या पाण्याला तारीख नाही, वेळेचं बंधन नाही, सकाळी चारलाही येऊ शकतं, रात्री बारालाही येऊ शकतं, म्हणजे काही नियोजन नाही. केव्हाही पाणी सोडतात, सकाळी चारलाही सोडतात, म्हणजे तो लोक म्हणजे काही लोक झोपलेलेच असतात, ते पाणी येऊन चाललंही जातं. अशा अनेक प्रकारच्या तक्रारी आता आम्ही फिरतो आहे. आणि म्हणून माझा पहिला प्रश्न आहे समोरचे जे सत्तेतले लोक आहेत त्यांना की तुम्ही पाण्याच्या प्रश्नाचं आज शहरासाठी काय नियोजन केलं? आता ते तुम्हाला सांगतील की आम्ही गिरणीवरून आणू, आम्ही वाघूरवरून आणू. मग तुम्ही पंधरा वर्ष इथे काय केलं? भुयारी गटार आणली, भुयारी गटारचं एस्टिमेट जेव्हा आलं, टेंडर झालं, तेव्हा यांनी बघायला पाहिजे होतं की तुमच्या आपल्या भुयारी गटारीमध्ये यांनी सहा सहा इंचाचे, चार चार इंचाचे पाईप टाकून आपल्या गल्लीचं पाणी त्यामध्ये सोडलेलं आहे. सगळे तिथे चेंबरमधून पाणी निघतं आहे. अनेक ठिकाणी आम्ही पाहतो, बघतो आहोत. यांनी वीस वीस लाखाचे काहीतरी डेव्हलपमेंटसाठी निधी आणला ओपन पेजचा. त्या ओपन पेजची अवस्था काय आहे तुमच्या भागात तुम्हीच बघा, ते गट्टून येऊन गेले, तार कंपाऊंड तुटून गेले, सगळे बोगसगिरी, निकृष्ट दर्जाची कामांची मालिकाच या गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये लुटण्याचं काम या आमदाराच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज निवडणुकाला सामोरे जात असताना त्यांनी सांगितलं म्हणजे विकासाबद्दल त्यांनी ते बोलायला तयार नाहीत. आता मागच्या एक नोव्हेंबरला त्यांचा वाढदिवस झाला, ग्रामीण भागातून शहरातून लोक शुभेच्छा द्यायला येतात, मोठी सभा घेतली आणि त्या सभामध्ये काय होतं, निर्धार सभा असं काहीतरी नाव होतं, हां, निर्धार सभा. मग निर्धार कसला होता? निवडणुकीचा. तुम्ही काय केलं आतापर्यंत या शहरासाठी ते सांगा ना. त्यांनी तो निर्धार सांगितलाच नाही. त्यांनी निर्धार काय सांगितला आमच्या संस्था चालकांवर, की हे संस्था चालक भाजपमध्ये का गेले? मग आता तुला विचारून जायला पाहिजे होतं का? तुम्ही गुवाहाटीला आम्हाला विचारून गेले होते का? पन्नास खोके आम्हाला विचारून घेतले का? मग आम्हाला भाजपमध्ये का जायचं का नाही हे तुम्ही कोण सांगणार आहे? आणि मग हे संस्था चालकच का गेले? यांना ईडीची भीती होती. अरे म्हटलं बाबा आम्हाला काय ईडीची भीती, ईडीची भीती आता तुला आहे. त्याचं कारण मी त्या दिवशी मागच्या मेळाव्यात सांगितलं कार्यकर्त्यांच्या की दोन हजार चारची पहिली निवडणूक मी विधानसभेची लढलो, त्यावेळेस माझी प्रॉपर्टी होती कधी पाच सहा कोटी रुपये यांची प्रॉपर्टी होती, म्हणजे दोन हजार एकोणीसला एकोणीसला माझी सात कोटी होती आणि हे पहिल्यांदा माझ्या समोर लढले तेव्हा यांची प्रॉपर्टी होती अडीच कोटी रुपये. नंतर दोन हजार आता चोवीसची निवडणूक म्हणजे तीन निवडणुकांमध्ये, तिसरी निवडणुकांमध्ये यांची दोन कोटी, दहा कोटी आणि आताचं जे विवरणपत्र आहे तुमच्याकडे जी पी टी आहे त्याच्यावर तपासा, त्रेपन्न कोटी रुपयाची प्रॉपर्टी यांच्याकडे झाली. मला एक सांगा, दहा वर्षामध्ये ज्या माणसाला जो माणूस दोन कोटीला होता, ज्याला नोकरीची गरज होती, तो हवालदार की पोलिसाची नोकरी करत होता, तो आज अचानकपणे त्रेपन्न कोटीचा मालक होऊन गेला. मी याच्यासाठी सांगतोय, हे मला नाही विचारायचंय, निवडणूक लढणाऱ्या प्रत्येक माणसाला, मला असो किंवा हे नगरसेवक लोक असो, प्रत्येकाला निवडणूक आयोगाने प्रॉपर्टीचं विवरण द्यायचं का सांगितलेलं आहे की लोक भ्रष्टाचार भ्रष्ट करून भ्रष्टाचारी मार्गाने तुम्ही प्रॉपर्ट्या वाढवतात, भ्रष्टाचार करतात, लोकांना लुबाडतात. आता माझी सात कोटीची प्रॉपर्टी तीन कोटीवर आली, मग मी लुबाडलं का? तुमची दोन कोटीवरून छप्पन्न कोटी झाली, मग लुबाडलं कोणी? हा माझा त्यांना प्रश्न आहे. त्याचं उत्तर मागच्या मेळाव्यात पण मी बोललो, त्याचं उत्तर ते देत नाही. ते मंगेश जाधव बोलतात, अरे बाबा मी इथला स्थानिक आहे, माझ्या याला उत्तर द्या ना.
तुमची निवडणूक आयोगाने स्पष्टपणे म्हटलंय की अंकुश राहायला पाहिजे. लोकप्रतिनिधी निवडताना त्याच्या प्रॉपर्टीमध्ये योग्य प्रमाणात वाढ झा ठीक आहे, वाढ होते माणसाच्या ह्याच्यामध्ये, आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, उद्योगधंदे वगैरे, पण यांचे उद्योग पाहिले तर एकही चालू नाही, सगळे बंद होते. बिना उद्योगी फक्त याच्यावर यांनी पैसा कमवला प्रचंड प्रमाणात. म्हणजे पट पट किती मला तर तुम्ही आता शिक्षक लोक आहेत, किती पट झाले ती प्रॉपर्टी बघा. परंतु मला एक सांगायचं आहे की तुम्ही लोकांच्या मूलभूत ज्या गरजा होत्या शहरामधल्या, त्याच्यामध्ये आरोग्याचा प्रश्न असेल, घंटागाड्या दोन दोन तीन तीन दिवस येत नाही, कचरा रस्त्यावर पडून राहतो, स्वच्छता अजिबात होत नाही, डासांचं थैमान आहे, तिथे फवारण्या व्यवस्थित होत नाही. आम्ही वीस वीस वर्ष नगरपालिका चालवलेली आहे, आमच्या कार्यकाळात तर काही तक्रारी येत नव्हत्या, आमच्या काळात तर इतका निधी येत नव्हता. आम्ही आमदार असताना आम्हाला दोन कोटी रुपये येत होते, यांना आता पाच पाच कोटी रुपये मिळतात आमदार निधी. आणि नगरपालिकेला तर प्रचंड पैसा येतो, जसा ग्रामपंचायतीला येतो तसा नगरपालिकेला येतो. मग नगरपालिकेच्या याच्यातून तुम्ही जिथे वस्ती नाही, तुमच्या समोर येईल ते चित्र, जिथे वस्ती नाही तिथे यांनी कॉन्क्रिटीकरणचे रस्ते केले. परवा मी मानसिंग कॉलनीमध्ये फिरत होतो, वार्ड नंबर सातमध्ये, तिथल्या महिला मला म्हणाल्या की आमचे रोड झाले नाही. म्हटलं तुमचे रोड तिकडे तयार केलेले आहेत, तुम्ही आता हे घर विका आणि तिकडे बांधा. कारण का तर त्यांचे मित्रांचे लेआउट तिकडे आहेत. म्हणजे प्लॉट घ्यायच्या आधी रस्ता तयार, कॉन्क्रीटचा, पाण्याचे पाईपलाईन तयार. आमच्या माझं एक लक्ष्मीनगर आहे, असतील ते लक्ष्मीनगरचे लोक या रेस्ट हाऊसच्या बाजूला, तिथले रस्ते सोडूनच दिले, जसं काही ते पाचोऱ्यातच नाही आहे. म्हणजे इतक्या द्वेष बुद्धीने, आकस बुद्धीने विरोधकांची कामं करायची नाही. आणि आता निवडणूक चालू झाली, त्यांचे बगल बच्चे रस्त्यावर कोणी ते सफाईवाले कर्मचारी घेऊन जात आहेत, कोणी त्या ट्रिपा मोजत आहे, त्यांचे ते उमेदवार आहेत ते. अरे बाबा, मग दहा वर्षापासून हे रस्ते का झाले नाही, केव्हापासून ही स्वच्छता का होत नाही, आता का दिखावा करतायत? सगळं मतलबी. निवडणूक आली का सगळे नौटंकी करण्याचे उद्योग हे आमदारांना येतात. मागच्या वर्षी तुम्ही आठवा, या मतदारसंघातल्या सगळ्या बहिणी, लाडक्या बहिणींना यांनी साड्या दिल्या होत्या, परंतु या वर्षी रक्षाबंधनाला त्यांनी आठवणच केली नाही बहिणींची, विसरून गेले. आमच्या न्हावी बांधवांची आठवण केली होती, आमच्या सुतार बांधवांची आठवण केली होती, सगळ्यांना काही ना काही, कारण की निवडणूक होती, विधानसभा जिंकायची होती. परंतु ह्या वर्षी बिचारे सगळे आ करून बसले, कोणी झालं नाही. आणि म्हणून मतलब पुरतं आता तुमच्याकडे गण येईल, अनेक आश्वासनं दिले जातील की आम्ही असं पाणी आणू, आम्ही असं यंत्रणा राबवू. आज तुम्ही बघा, त्यांना वैशालीताईंनी त्यांनी पक्ष सोडला, ते तिकडे गेले त्या शिंदे गटामध्ये. वैशालीताई उबाठामध्ये काम करत होते, आता आमच्याबरोबर भाजपमध्ये आहेत. त्यांनी त्यांचं कार्यालय खाली करून घेतलं ताईंनी. म्हणजे यांना कार्यालय नव्हतं गावात. यांनी त्या नीलम हॉटेलच्या वरती जवळजवळ बारा गाड्यांमध्ये त्या ठिकाणी को-, बोगस टेंडर दाखवले आणि बारा वेगवेगळ्या नावावर ते गाळे खरेदी केले आणि तिथे त्यांनी ऑफिस केलं. बारा लोकांना तुम्ही रोजगार देऊ शकत होते तिथे. तुम्हाला जागा प्रायव्हेट ऑफिस करायचं तर तुम्ही खाजगी जागा घेतली असती, जशी ताईंची आहे. परंतु यांनी तरुणांना म्हणजे रो-, बेरोजगारांना रोजगार तर द्यायचाच नाही. त्यांच्याकडे कोणी जर रोजगार मागायला गेलं ते सरळ सांगतात चक्री टाकून दे, क्लब टाकून दे, रेतीचा धंदा कर, आणि ते आमच्या संस्था चालकांवर टीका करतात. अरे बाबा, माझ्या पाचोरा तालुका एज्युकेशन सोसायटीला आता शंभर वर्ष होत आहेत. शंभर वर्ष किती पिढ्या त्या ठिकाणी घडल्या. डी एम भाऊसाहेबच्या संस्थेला आता बरेच वर्ष झाली, अमर भाऊंच्या संस्थेला आता बरेच वर्ष झाली, नाना भाऊंची संस्था हरिदादांच्या काळातली पंच्याहत्तर वर्ष त्या संस्थेला झाली. मग आम्ही पंच्याहत्तर वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वीपासून आम्ही म्हणजे आमच्या पिढ्या तिथे काम करतायत. आम्ही काय निवडणुकीसाठी त्या स्थापन केल्या होत्या का संस्था की आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत, नगरपालिका लढवायची, नगराध्यक्ष लढवायचे, आमदारकी लढवायचे, जिल्हा परिषद लढवायची, म्हणून संस्था स्थापन करा आणि मग ते आपल्याला नातवांना काम, असा काही विषय होता का? विषय पिढ्या घडवण्याचा होता, विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय करण्याचा होता. आज गावोगावी संस्था आहेत, आमच्या भोजाला संस्था आहे, आमच्या मायजीला संस्था आहे, बांबूडला संस्था आहे, वाडीला संस्था आहे, सातगावला संस्था आहे, नानाभाऊंच्या गावोगावी संस्था आहेत, पाचोरा शहरामध्ये अमोल भाऊंची संस्था आहे. आणि आपण जिथे आहोत तिथं नो ग्रँडेड संस्था आहे आपली ताईची. तिला तर मला वाटतं ताई तुम्हाला ग्रँडही मिळत नाही, तुम्हाला सगळा खर्च करावा लागतो. अरे आम्ही ज्ञानदानाचं काम करतो, एक समाजामध्ये एक देणं लागतं आणि उठसूट म्हणजे संस्था आमची, कर्मचारी आमचे, आणि दम तू देतो. मला ते कळत नाही. आमच्या कर्मचाऱ्यांना आम-, आम्ही दम देत नाही, पण तू दम देतो. अजिबात कोणी घाबरायचं नाही. आम्हाला एक सांगा, आतापर्यंत पाच आता आमच्या संस्थेचे कर्मचारी बसलेले आहेत, एकाने जरी उठून सांगावं की आम्ही कधी कधी तुम्हाला दम दिलाय का निवडणुकीच्या काळात, केव्हा तरी काहीतरी सांगितलंय का की तू हे केलं नाही म्हणून तुझी बदली, हे नाही केलं नाही म्हणून, असं असं काही झालंय का? विनाकारण काही काही झालं काय स्वस्त झालं, काही झालं काय स्वस्त झालं? तुला जे काम सोपवलंय ते करायचं सोडून आमच्या मागे काय लागतो? मी त्यांना सांगितलं मागच्या वेळात, आम्हाला ईडी बीडीची भीती नाही, ईडीची भीती तू बाळग आणि निश्चितपणाने ईडी लागणार म्हणजे लागणार. मला जायचंय किरीट सोमय्यांकडे, काय बोललोय त्याचा व्हिडिओ माझ्याकडे.
अपशब्द वापरलेत. माजी खासदार आहेत ते आणि भाजपचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्याबद्दल यांनी अपशब्द वापरले होते. आणि तोच व्हिडिओ घेऊन मी त्यांच्याकडे जाणार आहे की याचा बघा, याची कंपनी बघा, याचा पेट्रोल पंप बघा, याची आता नवीन शाळा बघा, याचं काय काय आहे, सगळी लिस्ट तयार आहे. अरे आमच्या तो काहीच नाही आहे. माझी बांबूडला शेती आहे आणि माझं घर आहे, अजून काय पाहायचं असेल तर पाहून घे, सब ओपन आहे, लपून छपून काहीच नाही. आम्हाला म्हटलं गेलं होतं की म्हणे विरोधकांना उमेदवार मिळणार नाही, म्हणजे आम्हाला उमेदवार मिळणार आहे. परिस्थिती अशी झाली त्यांना उमेदवार मिळाले नाही. माझे चार पाच उमेदवार म्हणजे माझे चार पाच कार्यकर्ते घेऊन गेले, अमोल भाऊचे चार पाच कार्यकर्ते घेऊन गेले, तुमचे आपले म्हणून आठ दहा कार्यकर्ते त्यांना उमेदवारा तिथे दिल्या गेल्या. आम्ही ताईंनी सांगितलं की आमचे उमेदवार इतके चांगले आहेत की त्या उमेदवारीमध्ये अर्धी निवडणूक आपण जिंकलेलो आहोत. उत्कृष्ट असे उमेदवार दिलेले आहेत. त्यांच्याकडे चेडे, सट्टा, पत्ता
वाळू.
आहे ना, ओळखतो ना काही लोक, शिक्षकांनी ओळखायला नको पण विचारतो, ऐकून असाल तर, ऐकून असाल तर विचारतो, नाव ऐकून असाल तर. हा, वाळू माफिया आहेत, सगळेच आहेत. जे आता जाहीर सभांमधून बोलेल मी, पण मला एक सांगायचं आहे, चोऱ्या, लबाड्या, लफंगे, दहशतवाद, गुंडगिरी यांनी करायची. गेल्या ह्या दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये या पाचोरामध्ये दोन मर्डर झाले, सहा मर्डर झाले, जवळजवळ चार पाच तीनशे चोवीस तीनशे चोवीस वेगवेगळ्या कलमाखाली गुन्हे झाले. इतके गंभीर गुन्हे यापूर्वी कधीही झाले नव्हते. आणि हे करणारे कोण आहेत? हे तुमचेच कार्यकर्ते आहेत. परवा एक व्यापाऱ्याला मारहाण झाली, मला माहिती मिळाली, मला फोन आला. मी रात्री दहा वाजता पोलीस स्टेशनमध्ये गेलो. साधी एन सी नोंदण्याचं काम चालू होतं. मी तिथे गेल्याबरोबर मंगेशदादांचा फोन आला. मंगेशदादा साहेबांशी बोलले की मग ते असं काय दहशतवाद आहे, निवडणुकीचा काळ आहे, हे काय चाललंय, दुकान फोडलं, त्याला मारहाण झाली, रक्तबंबाळ झालेला. यांचीचं स्वरूप बदललं, तीनशे तेवीस तीनशे चोवीस काहीतरी लावलं, मेडिकल झालं आणि त्या आरोपींना दोन दिवस पीसी मिळाली. जर मी गेलो नसतो तर ते आरोपी घरी जाऊन झोपून गेले असते. ते हा हा दबाव, या दबावासाठी तुम्हाला आमदार केलंय का? गुंडांना पोचण्यासाठी आमदार केलंय का? नगरपालिका पंधरा वर्षापासून आहे, लोकांच्या समस्या सोडवण्याऐवजी, लोकांना पाणी देण्याच्या ऐवजी बेरोजगार निर्माण करण्याचं काम तुम्हाला दिलेलं दिलंय का? सट मी बोललो ताई जसं बोलल्या, सट्टा मट्टा पटका हे सगळे त्यांच्या कार्यकर्त्यांचे उद्योग आहेत, आमच्या एकाचंही नाही आहे. आमचे फक्त शिक्षक आहेत, नवी पिढी घडवणारे.
आणि ते कुठेतरी भाषणामध्ये एकदा बोलले, आता काय म्हणे दिलीप भाऊचं काय राहिलंय, दिलीप भाऊ फक्त शिक्षक राहिले म्हणे. म्हणून मग शिक्षक माणसांनी इतक्या शिक्षकांमधून आमदार होतो, तुम्ही शिक्षक मतदारसंघ आहे, पदवीधरांचा देखील मतदारसंघ आहे. अरे आमच्या पिढ्यानपिढ्या कार्यकर्ते आहेत, स्वर्गीय आप्पासाहेबांपासून इकडे स्वर्गीय तात्यांपासून आरोतात्यांपासून अनेकांचे जसे त्याचे वलय आहे, तिसऱ्या पिढीपर्यंत चौथ्या पिढीपर्यंत आता आमचे कामं करतायत लोक. पण तुमचं काय, तुम्ही आमच्याबद्दल पूर्वी बोलायचे, हे वीस वर्षापूर्वी जेव्हा एकदा उभं होतं तेव्हा हे घराणेशाही आहे, माता यांचे काय आहे, कोण उभं आहे, मुलगा बी आहे ना, बाई पण आहे. आम्हाला म्हणायचे घराणेशाही. अरे घराणेशाही लोकांची मागणी असते, आम्हाला करावं लागतं. मग आता ते मी जे बोलतोय ते आता आता बोलतायत की लोकांची मागणी म्हणून मला बी करावं लागतं. आणि म्हणजे मला थोडक्यात एक आहे, आमचे उमेदवार चांगले पडले, आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये सगळे संस्था चालकांनी प्रवेश केला, याचं तीव्र दुःख त्यांना झालेलं आहे. आणि त्या दुःखाच्या पोटी त्यांची मानसिकता बदलली किंवा मानसिक त्यांना काहीतरी त्रास होतोय आणि त्याच्यामुळे ते बरबळतात. तुम्ही त्या एक नोव्हेंबरचं भाषण जर ऐकलं असेल तर आमच्या ताईबद्दल काहीतरी बोलले, आत्याबद्दल, ताई म्हणजे ताई म्हणजे बहीण आणि त्यांची भाची म्हणजे ताई आत्या, त्यांच्याबद्दल काही चुकीचं बोलायचं. संस्थादार लोकांना काही दंड ठोकायचे, आता दंड ठोकायचे भाषणाच्या वेळी दंड ठोकतात का? मला हे कळत नाही. आम्ही अनेक वर्ष भाषणं करतो आहोत. लोकांना तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. तुम्ही निर्धार मिळायच्या आधी तो गद्दार मिळावा असंच मी त्याला संबोधेल. गद्दारी केली तुम्ही, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी साहेब यांच्याशी तुम्ही गद्दारी केली, खोके कमवले आणि आज त्या खोक्यांवर तुमचा उदरनिर्वाह सुरू आहे. आम्हाला म्हणतात ते यांचं उदरनिर्वाहाचं साधन हे आहे, यांचं उदरनिर्वाहाचं साधन नगर, मग पूर्वी म्हणायचे दिलीप भाऊंची उदरनिर्वाहाचं साधन नगरपालिका आहे म्हणे. मग आता नगरपालिका मी देऊन टाकली तुम्हाला, मग त्याच्यावर तुमचं चाललं का असंच म्हणायला लागेल ना. नगरपालिका जर उदरनिर्वाहाचं साधन असेल तर मग असंच म्हणावं लागेल. आता म्हणतात की स्वस्ता उदरनिर्वाह, आता आपण स्वस्त झालं आपल्याला म्हणतात आपलं उदरनिर्वाह साधन. अरे बाबा, तुला जे झालं जे मिळालं त्याच्यावर तुझा उदरनिर्वाह सुरू आहे. पुढच्या चार पिढ्या पुढतील एवढं तू कमवून घेतलं आणि आम्हाला काय शिवाय. आता आपल्यामध्ये मंगेश दादा उपस्थित झालेले आहेत, मी अधिकचा वेळ घेणार नाही, एवढंच सांगेल, नो टेन्शन, नो घाबराय, काही घाबरायचं कारण नाही. मस्तपैकी ज्या ज्या प्रभागामध्ये असाल तिथे प्रबोधन करा, लोकांना सांगा पाण्याच्या समस्या, आरोग्याच्या समस्या. पुन्हा एकदा पंधरा वर्षानंतर आपल्याला चौ म्हणजे दहा वर्ष त्यांची सत्ता आणि चार वर्ष प्रशासकीय राजवट म्हणजे चौदा वर्षाचा वनवास आपल्याला संपवायचे आहे. आणि श्रीराम नाच्या नावाने ज्या आमच्या पक्षाचं वलय आहे तिथली सत्ता या ठिकाणी आणायचं आहे. अशा प्रकारचा विश्वास लोकांना द्या. मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो की जे जे लोक आपले काही समस्या घेऊन येतील त्याचं निराकरण तुम्हाला ती सांगायची गरजच येणार नाही. इतकं चांगल्या पद्धतीने प्रशासन आपण पाचोरा आणि भडगाव मतदार नगरपालिकेमध्ये करणार आहोत. भडगावमध्ये देखील आपण चांगले उमेदवार त्या ठिकाणी नगरपालिकेत दिलेले आहेत. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा द्यावा, त्यांच्यासाठी मेहनत करावी. थोडंसं एक आजची मला वाटतं बावीस तारीख आहे, आठ दिवस राहिले. आठ दिवस जर आपण मेहनत घेतली तर निश्चितपणानं पाच वर्षासाठी आपल्याला चांगलं सुशासन या नगरपालिकेवर देता येईल, एवढी ग्वाही या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आपण फटाकेच फोडले नाही तर पूर्ण लढच फोडून टाकलेली आमच्या समोर. माझ्या सकट या ठिकाणी समोर बसलेले सर्व कर्मचारी हृदयावर हात ठेवून सांगतील की आमचे सर्व संस्थाचालक आमचे मायबाप आहेत, त्यांचा कधी आम्हाला त्रास नसतो, त्यांचा विश्वास आमच्या पाठीशी असतो आणि त्यांच्या विश्वाच्या विश्वासावरच आम्ही सतत मार्गक्रमण करत असतो. आणि निश्चितच या ठिकाणी आतापर्यंत ज्या ज्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहेत त्यांच्या त्या सर्वांना मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की आपण जे जे विचार आमच्या समोर मांडत आहात त्यातून दोन्ही नगरपालिकांमध्ये परिवर्तन घडल्याशिवाय शिवाय राहणार नाही. बोला भारतीय जनता पार्टीचा. या ठिकाणी आता विरोध आपल्याला बदलावा लागेल. खानदेशची मुलुक मैदान तो लाडक्या बहिणींचे भाऊ, तरुणांच्या गळ्यातले ताईत, चाळीसगाव मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय मंगेशदादा चव्हाण यांचं आगमन झालेलं आहे. मी माननीय भाऊ व सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांना या ठिकाणी बुके देऊन सन्मानित करावं.
हॅलो, झालाय सत्कार माझा. चला, मीच भाषण, मी काही भाषण करणार नाही. बघा, आता तुम्हाला सांगतो सरळ सरळ, निवडणूक आता एकदम कमी दिवस तुमच्या हातात राहिले. इथं ऑलरेडी तुम्ही सगळेच प्रमुख पदाधिकारी किंवा पदाधिकारी म्हण-, म्हणण्यासोबत संस्थेतले सगळे जाणकार, समजदार आणि परिवारातले सगळे शिक्षक आहेत. भाऊ, फक्त मा-